हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत रव्याची खीर. तर इथं 2 वाटी रवा घेतलेले, तूप टाकले, 1 चम्मच तूप टाकून त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला असं. तर इथं बघू शकता तुम्ही, 1 वाटी मी साखर टाकून घेतलेली याच्यामध्ये. त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं. तर इकडं अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. थोडं गरम पाणी टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही. काजू बदाम विलायचीची पावडर करून आपण घेतलेली, ती पण मिक्स याच्यात टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घेऊया. खीर तयार आहे. बघू शकतात कसा भारी कलर आलेला आहे याला. एकदा नक्की करून बघा. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.